CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उदगीर नांदेड महामार्गावरील एकुरकाजवळ भीषण अपघातात चार महिला जागीच ठार. उदगीर नांदेड महामार्गावरील एकुरकाजवळ भीषण अपघातात चार महिला जागीच ठार तर तिघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना 7 नोव्हेंबर रोजी गुरुवारी 2:30 वाजता घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की कार क्रमांक MH 02 BM 4482 व टेम्पो क्रमांक MH AU 4756 यांचा भीषण अपघात झाला. या अपघातात चार महिला जागीच ठार झाल्या आहेत. सर्व मृतदेह विच्छेदन करण्यासाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. या अपघातात मंगळबाई गोविंद जाधव वय वर्ष 55 राहणार एकुरका, प्रतिभा संजय भंडे वय वर्ष 30 राहणार दावणगाव, प्रणिता पांडुरंग बिरादार वय वर्ष 25 राहणार होनाळी, अनन्या रणजित भंडे वय वर्ष 14 राहणार दावणगाव यांचा अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. तर तिघा जखमींवर सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच वाढवणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड व कर्मचारी यांनी जखमींना पुढील उपचारासाठी उदगीर येथे पाठविण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी बाबूराव बोरोळे, जिल्हा प्रतिनिधी, लातूर.